नमस्कार मैत्रिणींनो, तर ही साडी तर तुम्हाला माहीतच असेल, तर ही मुनिया पैठणी साडी आहे. तर ना साडीला आज मी गोंडे लावणार आहे. अगदी घरच्या घरी साडीला गोंडे कसे लावायचे अगदी सोप्या पद्धतीने. तुमच्याकडे शिलाई मशीन असेल ना नसेल ना तरीसुद्धा चालेल. तर हाताने तुम्ही तुमच्या साडीला गोंडे कसे लावायचे तर ते मी थोडक्यात सांगते तुम्हाला आज. जे मी साधे दोऱ्याचे गोंडे आणलेले आहेत बघा, बारा गोंडे भेटतात का, तर ते गोंडे आणलेले आहेत. आणि सर्वात आधी मी काय केलं, पदर टोटल पदर मोजून घेतला. तर पंचेचाळीस इंचाचा हा पदर येत होता. तर मी दोन्ही कोपऱ्यांना दोन गोंडे लावणार हे तर हे केलं, त्यामध्ये दोन गोंडे गेले. मग गोंडे राहिले खाली दहा दहा गोंडे राहिले. तर मध्ये सेंटरवरती त्याचं मार्किंग कसं करायचं, तर म्हणजे त्याचं सेंटर कसं काढायचं, तर हे बघा चाळीस तर राहिलं, मग पाच इंच मी मायनस केलं. आणि कारण दोन्ही साईडला आपण दोन गोंडे लावणार कडेला दोन्ही कोपऱ्यांना, त्यामुळे आणि मध्ये फक्त चाळीस इंच राहिलं, तर मग चार दहा चाळीस असे म्हणजे दहा गोंडे चाळीस इंचामध्ये लावणार. त्यामुळे मी काय केलं, सर्व चार चार इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि ते मार्किंग डार्क करून घेतलं. आणि यानंतर हे बघा, चार पदरी सुई दोरा ओवून घेतलेला आहे. सुईमध्ये दोरा ओवून घेतला, चार पदरी दोरा ओवून घ्यायचा. आणि हे बघा, पहिला गोंडा मी कोपऱ्यातला तर लावलेला आहे, पण दुसऱ्या गोंड्याला काय करायचं, तर तो गोंडा आहे तो असा उलट्या पद्धतीने ठेवायचा. आणि यानंतर हे बघा, सुई दोरा घ्यायचा आणि त्यातून त्या गोंड्याची जी थोडीशी लेस आहे तर त्या लेसमधून घालायचा, जेणेकरून नंतर गोंडा निसटणार नाही. तर त्यामध्ये जे मार्किंग असतं तर त्यातून नाही मी घातला, ती लेस आहे त्याच्यातूनच सुई घातलेली आहे बाहेर, जेणेकरून गोंडा व्यवस्थित बसावा म्हणून. आणि अशा पद्धतीने पदराच्या साईडने असं त्याचं तोंड ठेवायचं. आपण सुई दोऱ्याने ज्यावेळेस तो दो गोंडा आहे का तो जॉईंट करत असतो त्यावेळेस, आणि यानंतर तो पुढे टाकायचा, त्यामुळे व्यवस्थित गोंडा लागला जातो. आणि हे बघा, अशा पद्धतीने त्याला दोन चार वेळेस ना ओवून घ्यायचं आणि लास्टला दोन तीन गाठ टाकून घ्यायच्या आणि अशा पद्धतीने गोंडे लावत जायचं. तर हे बघा, अशा पद्धतीने मी सर्व गोंडे एक एक करून लावत जाते. अगदी काहीच खर्च न करता फक्त तुम्ही रेडीमेडचे गोंडे आणा, कुठलाही क्लास नसेल झालेला तरीसुद्धा चालेल. माझासुद्धा गोंड्यांचा असा कुठलाही क्लास नाही झालेला गोंडे लावण्याचा, परंतु घरच्या घरी आपण स्वतःच्या हाताने स्वतःच्या साडीला गोंडे कसे लावायचे तर हेच आज मी तुम्हाला सांगते. तर हे बघा, अशाच पद्धतीने मी सर्व गोंडे एक एक करून गोंडे लावून घेतलेले आहेत. व्यवस्थित गोंडे लावायचे. तर जर तुम्हाला आवडत असेल ना तर ह्या गोंड्यामध्ये मणीसुद्धा घालू शकतात. मणी म्हणा, वेगवेगळे डिझाईनचे गोंडेसुद्धा खूप वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये गोंडेसुद्धा मिळतात. ते सुद्धा रेडीमेडचे गोंडे आणून तुम्ही अशा पद्धतीने लावू शकता, किंवा गोंड्यांची लेससुद्धा भेटते, तीसुद्धा आणून तुम्ही लावू शकता. पण जर लेस लावायची असेल तर शिलाई मशीनवरतीच लावावी लागते. त्यामुळे अशा पद्धतीचे जर गोंडे आणले, आणि हे बघा पूर्ण गोंडे मी लावून घेतले.
आणि जर असे गोंडे आणले तर तुम्ही तुमच्या हाताने घरच्या घरीसुद्धा गोंडे लावू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चलो बाय, टेक केअर.